नमस्कार शेतकरी बंधूंनो, अ, बरेच शेतकरी बंधू विचारतात की कायरा भेंडीच का लागवड करावी? तर हा आपला कायरा भेंडीचा दोन किलोचा प्लॉट आहे आणि यात आम्ही तुम्हाला कायरा भेंडीच का लागवड करावी याविषयी सखोल सांगू. आता हा लाईव्ह प्लॉट सुरू आहे आणि अ, झड लागल्यासारखा थोडा रिमझिम पाऊस पण सुरू आहे. तर आता आपण पूर्णतः भेंडी बघूया. तर हे बघा कायराचं पूर्ण झाड. सर्वात महत्त्वाचं कायराची क्वालिटी जी की तोडताना कटकट आवाज येतो. हे बघा, कट कट कट. हे बघा आवाज बघा, आवाजावर लक्ष द्या. कट, हे बघा कट. आणि ही क्वालिटी बघा, एकदम स्टार्ट टू एंड गर्द हिरवा रंग. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, बाकी व्हरायटींपेक्षा कायरा लागवड का करावी, तर प्रत्येक भेंडीतलं अंतर हे बघा, फक्त दोन बोट. भेंडी लागण्यातलं अंतर खूप जवळ. आणि आता एकदा फुटवे दाखवतो तुम्हाला. हे एक एक झाड आहे समजा, हे बघा, एक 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 दोन तीन चार पाच सहा सात. आणि प्रत्येक फुटव्याला वरचे गांढर बघा, एक दोन तीन चार पाच, जे प्रत्येक फुटव्यालाही पाच पाच गांढर. आणि फुलांची संख्या बघा, जे सर्वाधिक फुलांची संख्या, सर्वाधिक फळांची संख्या, तोडायला एकदम सोपी, कटकट आवाज, स्टार्ट टू एंड एकदम गर्द हिरवा रंग. त्यामुळं इतर वाणांपेक्षा सर्वात सरस असलेलं भेंडीचं वाण म्हणजे कायरा. धन्यवाद.